<clears throat> आरोग्यसेवक पेसा जिल्ह्यावाले आणि राज्यसेवा प्रिलिम्स यांचा फॉर्म ते आले का सर्वजण?
हो.
हो.
हा, तर पहा, लक्ष द्या बोर्डाकडे, तुमचा रिझल्ट महत्वाचा आहे. बाकीचे आगाव धंदे आगावचे कुटाणे सोडून द्या. काय बोलतो मी?
हो.
हो.
हा, लक्ष देते का?
हो.
हो.
तर बोर्डाकडे लक्ष असू द्या. काल आपलं फिजिक्समध्ये म्हणजेच भौतिकशास्त्रामध्ये की जे तुम्हाला आरोग्यसेवक तांत्रिकला पण महत्वाचं आहे आणि राज्यसेवा प्रिलिम्सला पण महत्वाचं आहे. तर काल काय घेतलं होतं आपण, काय कन्सेप्ट क्लिअर केल्या होत्या?
गती.
गती, गतीच्या संकल्पना,
गती, त्याच्या संकल्पना क्लिअर केल्या आपण, म्हणजेच अंतर, विस्थापन, बल, त्यानंतर संवेग
काळ.
त्वरण.
आणि त्वरण. तर त्वरणाबद्दल थोडं कालचं राहिलेलं तुम्हाला मी सांगतो आणि नंतर आजचा पाठ सुरू करतो. कळ चालतंय का असं?
हो.
हो.
तर बघा, हा घेऊन नंतर जाऊ पुढे, चालतंय ना असं?
हो.
हो.
तर पहा, त्वरण जे आहे यालाच ॲक्सिलरेशन असं आपण म्हणतो. जसं की मोटरसायकलला तुम्ही काय करता, असं ॲक्सिलरेशन देता की नाही?
हो.
हो.
जसं ॲक्सिलरेटर वाढवलं तशी तुमची गाडी वेगानं धावते, धावते का नाही?
वेगाने धाव.
हो.
हो.
किंवा समजा ही एक मोटरसायकल आहे, स्लो चालली स्लो चालली, हिचं ॲक्सिलरेटर पिळलं तर काय होईल?
वेगानं.
वेगानं जाणार. कळालं का? मग त्वरण हे तुम्हाला कालच व्याख्या दिली होती मी अशी तुम्हाला, आणि याचा फॉर्म्युला, याचं सूत्र पण कालच सांगितलं होतं तुम्हाला की काय सूत्र आहे त्वरण बराबर वेग बदल वेग बदल
वेग बदल भागीला काळ.
भागीला काळ.
भागीला
काळ.
काळ.
काळ, म्हणजे त्याला आपण वेळ म्हणू शकतो. आणि यालाच यालाच या त्वरणालाच आपण काय करू शकतो, acceleration is equal to ending ending velocity किंवा तुम्हाला लास्ट जे असते लास्टला शेवटी त्यालाच आपण हा व्ही घेत असतो आणि इनिशियल म्हणजे स्टार्टिंग जे असते ती सुरुवातीची यू घेत असतो.
शेवटचाच वेळ.
आणि मग याला टाइमनं काय करतो, भागतो. म्हणजेच समजून घ्या, हा वेग बदल जे आहे ना कोणामाग झाला, वेळामाग.
भागतो.
ही एवढी वेळ घेतली मी, किती घेतली वेळ बोला, ही एवढी वेळ घेतली, त्याच्या मागं हा एवढा वेग बदल झाला, म्हणजे एवढी वेळ पुढे सरकली तर मग एवढा वेग बदल झाला.
एवढी.
कळालं का?
हा.
हो.
तर मग त्या वेग बदलाला कशाने भागलं आणि वेग बदल कसा काढायचा की अंतिम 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 वेग हम्म, हम्म, हम्म.
वेग बदलायला कशाने भागलं? सर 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 वेग बदलायला कशाने भागलं?
वेळेनं त्वरण मिळतं. या वेग बदलाला जर वेळेनं भागलं तर काय मिळतं? त्वरण.
त्वरण.
हे बघा, हे काय अंतिम वेग आहे ना, अंतिम वेग, त्यातून जर आपण सुरुवातीचा वेग वजा केला, हा सुरुवातीचा वेग आहे, तर काय मिळतो?
हो.
वेग बदल.
त्वर.
आणि त्याला कशाने भागायचं मग? वेळेनं. कळालं का काय बोललो ते?
हो. हो.
हा, तर मग हा फॉर्म्युला महत्वाचा आहे. याच्यावर न्यूमॅरिकल्स बनतात, याच्यावर गणित बनतात, तर आताच बाय हार्ट करून ठेवा. आणि मग ज्या वेळेस मी तुम्हाला हे सर्वच गतिविषयक टोटल गतिविषयक टोटल न्यूमॅरिकल्स एकाच लेक्चरमध्ये घेणार आहे. आता ह्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या टोटल गतीचा, म्हणजेच लॉ वगैरे नियम वगैरे सगळं, तर तेव्हाच घेणार आहे. चला ठीक आहे, बघा अगोदर आता काय पुढचा भाग. आता तोरणाचं सूत्र कळालं तुम्हाला. दुसरी तोरणाची गोष्ट महत्वाची काय माहिती आहे का?
की त्वरण हे धनही असू शकतं, त्वरण हे ऋणही असू शकतं. आता धन आणि ऋण म्हणजे काय की धन म्हणजे तुम्ही ॲक्सिलेटर दिलं गाडीला, म्हणजे वेगाने धावायला लागली तर ते काय झालं, धन त्वरण.
धन.
पण जेव्हा तुम्ही काय केलं, ॲक्सिलेटर कमी केलं, गाडी वेगात असताना ॲक्सिलेटर काय केलं, कमी केलं, तर गाडी काय होईल, स्लो धावल ना.
कमी.
मग स्लो धावल्यामुळे त्याला म्हणतात काय, ऋण त्वरण किंवा त्यालाच अवत्वरण किंवा अवत्वरण किंवा त्यालाच काय म्हणतात, मंदन.
ऋण.
काय म्हणतात, मंदन.
मंदन.
ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे त्वरण धनही असू शकतं आणि ऋणही असू शकतं.
ऋणही असू शकते.
आता बघा लक्ष द्या, मी काय बोलतो अजून एका, की हे त्वरणाचा बदल जो आहे तो बदल कसा होऊ शकतो, म्हणजेच कशामुळे होऊ शकतो. तर बघा, परिमाण बदलून एक, काय बदलून, परि-,
परिमाण.
परिमाण.
परिमाण बदलून एक, दिशा बदलून, दिशा बदलून म्हणजे परिमाण बदल करून, हम्म? आणि इथं दिशा बदल करून आणि एक दिशा व परिमाण, दिशा आणि परिमाण दोन्ही बदल करून. आता प्रश्न याच्यावर कसा विचारला जाऊ शकतो तुम्हाला की बाबा परिमाण बदल करून त्वरणाचं एक उदाहरण कोणतं आहे, तर मग तुम्हाला ते ओळखता यायला पाहिजे. दिशा बदल करून, बदल करून, एक मिनिट हा. इथं हे परिमाण बदल, दिशा बदल आणि दिशा व परिमाण बदल, हा लक्षात घ्या काय काय ते.
हो.
परिमाण कसं बदलतं, ज्यावेळेस एखादी वस्तू वरच्या दिशेनं आपण फेकतो, कोणत्या दिशेनं,
वरच्या.
वरच्या दिशेने.
वरच्या दिशेनं, पण अशी की ती लंब असली पाहिजे पृथ्वीला. काय बोलतो मी, पृष्ठभागाला काय असली पाहिजे,
लंब.
लंब.
लंब. म्हणजेच मी अशी वरच्या दिशेने एक वस्तू फेकली, तुम्ही चेंडू फेका असा सरळ नीट, काय होईल, तो वर जाईल, वर जाईल, वर जाईल, कुठंतरी त्याचा वेग काय होणार, शून्य वेग झाला म्हणजेच काय झालं, त्वरण शून्य.
शून्य.
हे बघा, हे जाताय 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 वरी, काय होईल, ते पहिल्यानं ज्या पहिल्यानं सुरुवातीला ज्या स्पीडनं चालला त्याच्यापेक्षा कमी होईल का नाही थोडी वर जाताना,
हो.
हो.
आणि एक वेळ अशी येईल की तिथं काय होणार, त्याचा वेग शून्य, म्हणजे ॲक्सिलरेशन त्याचा कमी कमी होत जाऊन कमी होणार आणि तिथं थांबणार.
थांब.
आता या इथपर्यंतच्या मार्गात अजून वापस आला का खाली, नाही आला.
नाही.
इथपर्यंतच्या शून्य झाला, तिथं थांबला, तिथपर्यंत विचार करा, याच्यात दिशा बदल झाला का,
नाही.
नाही.
दिशा बदल झाला का, हा बस इथं ॲक्सिलरेशन शून्य झालं, बस इथपर्यंत याचा विचार आहे.
नाही.
मग काही जण म्हणतात सर त्याच दिशेनं खाली आलं, ते त्याच दिशेनं खाली जेव्हा येतं तेव्हा त्याला गुरुत्व त्वरण खिचतं डबल. काय खिचतं, गुरुत्व त्वरण खिचतं.
गुरुत्व त्वरण.
आणि गुरुत्व त्वरण जे असतं, हे गुरुत्व त्वरण जे आहे या त्वरणानं ते खाली येत असतं. आणि कुठल्याही बघा समान उंच, इथं आपण वरून काय केलं, खिळे सोडले समजा, अशी सारख्या आकाराचे काय केलं मी, खिळे सोडले खालच्या दिशेनं, किंवा हा चेंडू सोडला, तर हे त्यांच्या वस्तुमानावर अवलंबून नसतं. नोंद घ्या, याच्यावर प्रश्न विचारतात की गुरुत्व त्वरण जे खाली येतं वस्तू कोणती, ती त्याच्या वस्तुमानानुसार येते का,
नाही.
नाही.
ही नोंद घ्या, याच्यावर प्रश्न येतो. हा, तर वस्तुमानावर अवलंबून नसतं हे कोण मांडलं असं? गॅलिलिओनं. आता गुरुत्वाकर्षणाचा नियम जो आहे तो कोण मांडला? न्यूटननं.
न्यूटन.
पण वस्तुमानावर अवलंबून नसतं हे कोण मांडलं? गॅलिलिओनं.
गॅलिलिओ.
या डोक्यामध्ये, खोपडीमध्ये, तुमच्या भेजामध्ये फिट करा. आता वस्तुमानावर अवलंबून नसतं, काही जण काय म्हणतील, सर हे रॉंग आहे. कस काय? मी सांगतो, एखादं कापड किंवा कागद असेल वरी, तर तो काय स्लो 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 मध्ये येतो, येतो की नाही?
हो.
हो.
मग त्याचं वस्तुमान वस्तुमान हलका आहे म्हणून येत आहे असं तुमचं म्हणणं नाही? नाही, मी सांगतो ना याचं स्पष्टीकरण काय. तर लक्षात घ्या, तो कागद असतो ना राजा, तो कागद जे आहे त्याचा आकार वाढलेला असतो.
हा.
काय वाढलेला असतो?
आकार.
आकार.
आकार. म्हणजे त्याची घनता काय होत असते? कमी.
कण.
आणि त्याच्यामुळे त्याला काय होत असते? खालून फोर्स लागतं असं वातावरणाचा. कळालं का?
हो.
हो.
वातावरणाचा काय लागतो? फोर्स.
फोर्स.
ज्यावेळेस त्याला वातावरणाचा फोर्स लागणार नाही तेव्हा ती वस्तू मुक्त, निर्वात पोकळी असते, निर्वात पोकळी, त्याच्यामध्ये चेक करा, तुम्हाला स्पष्ट जाणवलं की ते काय कशावर अवलंबून नाही?
हा.
वस्तुमानावर अवलंबून नाही.
नाही.
कळतंय का मी काय बोलतो?
येस.
जरा खोपडी आता दुरुस्त झाली का?
हो.
हो.
नाही झाली? झाली ना?
झाली. हो.
हा चलो ठीक आहे. इथल्या तिन्ही गोष्टी कळाल्या तुम्हाला.
हो.
मग इथं परिमाण बद हे बघा, इथं फक्त परिमाण बदलायचं बरं का.
सर.
इथं दिशा मात्र तीच ठेवायची. दिशा काय ठेवायची?
तीन.
तीस.
दिशा मात्र इथं काय राहील?
तीन.
दिशा तीच राहील. आणि दिशा बदल झाला, इथं परिमाण मात्र काय राहील?
तो सर, दिशा बदलायचा आणि पर परिमाण बदल.
परिमाण तेच राहील. हा हा सांगतो सांगतो हा. आणि इथं दिशा आणि परिमाण बदल करायचा का? तर दोन्ही पण बदल करायचे.
हो.
याचं उदाहरण सांगतो आता काय. याचं उदाहरण असं आहे बघा की दिशा बदलायची. काय बदलायची?
दिशा.
दिशा.
तुम्ही खेडेगावात किंवा सिटीमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल की जर समजा धार लावायची असेल आपल्या शस्त्राला, म्हणजे तलवारीला म्हणा किंवा विळ्याला म्हणा किंवा चाकूला म्हणा, काय लावायची धार, तर एक चाक असतं असं, बरोबर आहे.
दार. हो.
हो.
आणि त्या चाका चाकावर इथं धरल्या जातं ते काय शस्त्र, हा धरलं जातं ना.
हो.
हो.
आणि मग या चाक फिरता असं, तर काय पडतात अशा
हो, फिरतो.
तिलंग्या.
तिलंग्या.
पडतात की नाही थिलंग्या असे येतात की नाही बाई? मग याचा अर्थ या थिलंग्या काय म्हणत आहेत की बाबा या चाक जे फिरत आहे या चाकाची रिअल दिशा ही आहे. चाकाची वास्तव खरी दिशा कोणती आहे?
ही.
ही आहे. पण त्या दिशेनं चाक न जाता चाक मात्र या दिशेनं फिरतं.
होय.
हो.
कळतंय का?
हो.
मग मला सांगा, इथं दिशा ही होती पण दिशा या दिशेनं चाक गेलं, दिशा बदलली का नाही?
हो.
हो.
पण वेग मात्र तोच, वेग मात्र तोच.
तोच आहे.
म्हणजेच काय केलं इथं की दिशा बदलली आणि परिमाण मात्र काय कायम आहे. काय कायम.
कायम.
म्हणजे वर्तुळाकार गती जी असते अशी सर्क्युलर मोशन, ती दिशा बदलत असते आणि परिमाण.
तोच.
कळालं का? कळतंय का मी काय बोलतो ते?
हो.
हो हो.
हा, दिशा बदलून त्याच्या त्वरणामध्ये फरक पाडता येतो. हा ठीक आहे. दिशा आणि परिमाण बदल आपल्याला बघायचं. काय बघायचंय? हा, या, या याचं एक अजून उदाहरण आहे ना.
दिशा आणि परिमाण बदल.
उदाहरणं भरपूर आहेत, पण एक महत्वाचं अजून सांगतो तुम्हाला. जेव्हा आपण मोटरसायकल चालवतो की नाही, आणि चिखलाचा रस्ता आला, चिखलाचा रस्ता आला की मागं चिखल फेकला जातो की नाही,
हो.
हो. हो.
हा.
की चिखल काय सांगतो की दिशा या चाकाची फिरण्याची ही आहे आणि चाक वर्तुळाकार फिरत पुढे जाते गाडी. कळालं का?
हो.
हो.
चला ठीक आहे. आणि म्हणूनच म्हणूनच त्या याला मडगड लावतात. कशाला?
गाडीला.
गाडी.
गाडीला. हं? मग <clears throat> चलो ठीक आहे. आता आपल्याला घ्यायचं दिशा व परिमाण यातला बदल. दिशा आणि
परिमाण.
परिमाण बदल.
परिमाण यातील बदल. आता ही याचं उदाहरण काय माहिती आहे का, की एखादी वस्तू कोणत्याही दिशेने फेका ना अशी, फक्त लंब दिशेने नको. लंब दिशेने जमल का नाही, मग कोणत्याही दिशेने फेका.
नाही.
जसं की उदाहरणार्थ एक आपण ही पृथ्वी आहे आणि इथं एक उभा आहे बघा एक व्यक्ती, हा, आणि यानं काय केलं, असा दगड फेकला या दिशेनं, काय होईल, हा दगड जात आहे, हा दगड जात आहे, हा दगड जात आहे, हा दगड जात आहे, इथं जाऊन पडेल, बरोबर आहे.
हो.
आता एक लक्षात ठेवा, हा जो दगड आहे ना या दिशेने जाताना दिशा बदलत आहे की नाही,
हो.
हो.
आणि त्याचा जसं जसं जात आहे त्याचा स्पीड कमी होत आहे की नाही,
हो.
हो.
म्हणजे स्पीडही कमी होत आहे आणि दिशा पण.
दिशा बदलत आहे.
बदल.
कळालं का मी काय बोललो ते?
यस.
हो.
काही अडचण,
नाही.
हो.
काही प्रॉब्लेम नाही.
नाही.
तर ह्या होत्या तुमच्या काही त्वरणाबद्दलच्या काही गोष्टी राहिलेल्या, ह्या तुमच्या क्लिअर झाल्या. आणि आता आजचा पार्ट सुरू करायचा आहे तो म्हणजे काय, तर आजच्या पार्टमध्ये काय घ्यायचंय खूप I am P असणार आहे. हे बघा, आजच्या पार्टमध्ये हे घ्यायचं आहे की जर तुम्हाला मी असं बोललो की मला सांगा आपण चालू शकतो की नाही जमिनीवर,
हो.
हो.
असं चालू शकतो ना, तर त्या ठिकाणी कोणतं बल आहे हे प्रश्न विचारला जातो. आपण चालू शकतो हे कोण कोणत्या बलामुळे आपण चालू शकतो?
घर्षण.
घर्षण, राईट. त्याला फ्रिक्शन बल फोर्स असंही म्हणतात. काय म्हणतात? फ्रिक्शन, हा, घर्षण बलामुळे. बघा आपले आपले पाय जे असतात ना, पाय हे अशा प्रकारचे असतात की जमिनीवरच्या किंवा पृष्ठभागावरच्या त्या काहीतरी खोबणी छोट्या छोट्या असतात ना त्या, तर त्याच्यामध्ये ग्रीप पकडतात आणि मग आपण पुढे जाऊ शकतो असं.
हो हो.
पण जर समजा फरशीवर तुम्ही शॅम्पू टाकलेला आहे किंवा गुळगुळीत फरशी आहे, त्याच्यावर थोडं पाणी पडलेलं आहे, जाताना पाय सटकून पडतो की नाही आपण?
हो.
हो.
का पडतो? घर्षण बल तिथं नसतं तेव्हा पाय घसरून पडतो आपण. घर्षण बल कमी झालं की आपण चालू शकतो का?
नाही.
म्हणजेच घर्षण बलामुळे आपण चालू शकतो. म्हणजेच आता एक लक्षात ठेवा, घर्षण बल आहे काय हे तर आपण पाहणारच आहोत. तर दुसरा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की बाबा आपण बसमध्ये बसलेले असतो की नाही, बसमध्ये बसलेले असल्यामुळं बस उभी आहे सुरुवातीला, बसमध्ये आपण बसलेली आहे, पण अचानक बस निघली तर आपण कोण्या दिशेने जातो?
हो. मागच्या.
मागच्या दिशेने.
मागच्या दिशेने दणकन जातो की नाही?
हो.
किंवा बस अचानक थांबली तर कुठे जातो आपण?
पुढच्या
समोरच्या
पुढच्या दिशेने जातो.
दिशेला.
दिशेने.
तर हे कशामुळे होतं असं? तर हे होतं बेटा इनर्शिया, म्हणजेच जडत्व. जडत्व काय?
इनर म्हणजेच घर्षण बल काय आहे, जडत्व काय आहे, त्यानंतर संतुलित बल काय आहे, असंतुलित बल काय आहे, हं? ह्या गोष्टी तर आज आपल्याला क्लिअर करायच्या. आपण न्यूटनचा पहिला नियम, न्यूटनचा दुसरा नियम, न्यूटनचा तिसरा
तिसरा.
तिसरा नियम.
नियम आणि त्यांचे रिअल लाईफ मधले उदाहरणं. जसं की तुम्हाला मी बोललो, समजा आता जर मी कपडा झटकला असा तर त्यातली धूळ बाजूला होती की नाही?
हो.
हो.
यामध्ये न्यूटनचा कितवा नियम आहे?
पहिला.
राईट, याच्यामध्ये काय आहे?
पहिला.
पहिला नियम.
पहिला.
जर मी बोललो समजा चेंडू चुकून येत आहे, काय येत आहे?
हा, चेंडू.
चेंडू येत आहे, हा चेंडू आला, मी असा झेलला, तर मी झेलताना हात खिचून घेतले तरच मला त्याचा मार लागणार नाही.
हो.
मग ह्या हात खिचून घेतो आणि मार लागणार नाही, हे कोणता ब कोणता न्यूटनचा नियम सांगतं की बाबा हात खिचल्यामुळे मार लागत नाही?
तिसरा.
कोण सांगतं?
तिसरा.
दुसरा नियम सांगतो.
दुसरा नियम.
दुसरा नियम सांगतो. काय सांगतो? किंवा जेव्हा आपण अवकाशात उपग्रह प्रक्षेपित करतो की नाही, तर हा तिथं नियम कोणत्या नियमानुसार ते वर जात असतं?
हम्म. तिसऱ्या.
तिसरा नियम.
तिसऱ्या नियमानुसार. तर ह्या काय बेसिक बेसिक गोष्टी आहेत तुम्हाला, हा ह्या आपण आता व्यवस्थित चर्चा करू याच्यावर. याच्यावर प्रश्न विचारले जातात, महत्वाचा आहे आता. तर बघा, सुरुवातीला बल बघू आपण आणि बलाचे गतीच्या संदर्भात काय संबंध आहे तो बघून बलाचे परिमाणावरून दोन दोन काय न्यूटनचे गतिविषयक नियम येतात. बलाच्या परिणाम परिमाणावरून कोणते नियम येतात? दोन.
दोन.
एक लक्षात ठेवा. आणि पहिला नियम हा जो आहे, पहिला नियम तो जडत्वावर आधारित आहे, पण बलाचे परिमाणावरून दोन नियम बाजूला येतात. म्हणून बल आणि गतीच्या संदर्भात आपल्याला आता बल बघायचं. काय बघायचंय?
बल.
बल म्हणजे फोर्स. हे बघा, लक्ष द्या, सिंपल आहे, काय अवघड नाही, काय नाही. जर तुम्हाला मी बोललो की बाबा बल कशाला म्हणायचं, what is force, सांगता येईल का तुम्हाला?
हो.
फोर्स काय सांगता येईल का?
हो.
हा, काय? हम्म
एखाद्या वस्तूवर लावलेला बल म्हणजे
तितकंच नाही राजा, तितकंच नाही. हा, सिंपल आहे, सांगतो मी. हा, काहीच अवघड नाही. बल कशाला म्हणायचं पहा, की बल म्हणजे एखादी वस्तू गतीमध्ये आहे, काय गतीमध्ये
गतीमध्ये.
गतीमध्ये आहे.
आहे म्हणजे चल आहे, तर तिला थांबवावं लागेल ना, तर ती थांबल. काय बोलतो मी?
हा.
एखादी चल वस्तू असणारी अचल करण्यासाठी किंवा एखादी गतिमान असणारी वस्तू स्थिर करण्यासाठी किंवा तिला विराम देण्यासाठी जी भौतिक राशी कामात येईल तिला काय म्हणतो आपण?
बल.
बल.
किंवा दुसरं याच्या उलट, एखादी वस्तू अचल आहे ती चल करण्यासाठी जी भौतिक राशी कामाला येईल त्याला काय म्हणायचंय?
बल.
बल.
बल किंवा फोर्स म्हणायचं. म्हणजेच त्याला काय म्हणता येईल की एखादी वस्तू जेव्हा विरामावस्थेत आहे म्हणजेच ती गतीत नाही, पण तिला गतीत आणायचंय, तर जे काही वापरावं लागेल त्याला काय म्हणता येईल?
बल.
उदाहरणार्थ हे एक पेन आहे बघा, आणि हा पेन समजा असा पुस्त टेबलवर ठेवलेला आहे. काय ठेवलेला आहे?
टेबलवर.
टेबलवर. लक्षात घ्या मी काय बोलतो त्या, कुठं ठेवलेला आहे?
टेबल.
टेबलवर.
टेबलवर. हा स्थिर झाला बरं का, स्थिर. तो रिअल मध्ये गुरुत्व बलानं खिचला जात होता, तो गतीत होता. कुठं होता?
गती.
गतीत होता. पण आता त्याला काय लागलं? खालून बल लागलं, म्हणजे चल होता, त्याला बल लागलं टेबलाचं, तो टेबलावर स्थिर झाला. कळालं का?
हो.
हो.
पण ज्यावेळी ज्यावेळी आता काय होईल माहिती आहे का, बल काढून घेतलं तेव्हा काय झालं?
पडल.
पुन्हा खाली गेला. लॉजिक कळतं का काय बोलतो ते?
हो.
येस.
म्हणजे आता चेंडू आहे ग्राउंडवर, काय आहे चेंडू, जेव्हा याला आपण किक मारू तेव्हा ताडकन उडून जाईल का नाही तो?
चेंडू. हो.
म्हणजेच चेंडू या दिशेनं किंवा या दिशेनं जिकडं आपण किक मारली त्या दिशेनं जाणार तो. हा गती आली त्याला कशामुळे आली? पायाने त्याला काय दिलं आपण? फोर्स दिलं, त्याला बल
फोर्स दिला.
हो, बल लावलं.
दिलं. म्हणजे बलाची डेफिनेशन सिंपल आहे की हे बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये गती असते, ती ती गती थांबवण्यासाठी किंवा एखादी स्थिर आहे ती गतीत आणण्यासाठी, मी काय बोलतो, गतीत आणण्यासाठी जी बी गोष्ट वापरतो, जी बी भौतिक राशी वापरतो त्यालाच म्हणतो आपण
बल.
बल.
बल, फोर्स. लॉजिक कळालं का काय ते?
Yes sir.
हो.
काही प्रॉब्लेम, काही अडचण नाही.
नाही.
आता मग याच्यात बलाचे प्रकार, संतुलित बल, असंतुलित बल, त्यानंतर अपकेंद्री बल, अभिकेंद्री बल, त्यानंतर तुम्हाला
स्थितिज बल. स्थितिज बल.
गुरुत्व बल, हे बल आहे तर हे सगळे बल बघणार आपण. पण सुरुवातीला मी काय बोलतो, संतुलित आणि असंतुलित तुम्हाला माहित असेल की रस्सीखेच असते का? रस्सीखेच पाहिली का तुम्ही? रस्सीखेच
हो हो.
हो हो.
की एकूण काही व्यक्ती असतात आणि एकूण काही व्यक्ती असतात, असतात ना, याला धरून खिचतात, आणि एकूण काही व्यक्ती असतात, असतात की नाही स्पर्धा ही, आणि दोघ दोन्हीकडे दोघ जण खिचतात, असे खिचतात की नाही?
हो. हो. हो.
हो.
तर हे खि खिचण्यामध्ये जिकून जास्त लागल बल तिकडे ते गतीत होईल. कळालं का?
हो.
तर ह्याला संतुलित जर असेल दोन्ही बाजूनं, जर संतुलित असेल दोन्ही बाजूनं तर हे खिचल्या जाईल का?
नाही.
स्थिर राहील की नाही?
हो.
हो.
हे बघा, असं म्हणतात की एकूण सात घोडे लावले, एकूण सात घोडे लावले, एकूण सात घोडे लावले आणि एक असा एक काय केला, असा असा एक एक गोळा तयार केला, त्याच्यामध्ये असे दोन्हीकडून हवा त्यातली पूर्ण काढून घेतली, यातली निर्वात केला, हा काय केला,
लोखंडाचा.
हिरवा.
निर्वात केला आणि पॅक करून घेतला. आता पॅक केल्याच्या नंतर हवा एका टेक्निकनं काढली ती आणि हे निर्वात आता पॅक करून टाकला. आणि एकूण सात घोडे पहिल्यांदा प्रयत्न केला खिचण्याचा, ते निघच ना. मग काय केलं, अजून ताकद लावली, अजून ताकद लावली, मग असा प्रयत्न केला की बाबा आपण घोडे लावून खिचू याला, इकून घोडे आणि इकून घोडे लावले तरी ते खिचल्या गेलं नाही. का? येऊ बघा, लक्ष द्या, ह्या वातावरणीय दाब इथं निर्वात आहे ना, तर बाहेरचा वातावरणीय दाब जास्त झाल्यामुळे हे खिचू शकलं नाही, म्हणजे ह्यातलं बल जे आहे संतुलित झालं, खिचल्या येऊ शकत नाही. कळालं का?
हो.
संतुलित बल कसं असतं? आणि याच्यावरूनच मग त्याला हॉर्स पॉवर, अश्वशक्ती हा, ती पॉवर तिथूनच सूत्र आलेले, ते नंतर आपण त्या चॅप्टरमध्ये गेल्यावर चर्चा तर करूच, त्याचा वाद नाही. पण लक्षात घ्या मी काय बोलतो, हा इथं महत्वाचं काय ते लक्षात घ्या. आता संतुलित बल म्हणजे कळालं का की अ पण जेव्हा एखादी कार्य घडवण्यासाठी काय करू लागेल, असंतुलन आणावं लागेल.
हो.
कार्य घडण्यासाठी काय करावं लागेल, असंतुलन घडवून आणावं लागेल.
असंतुलन.
म्हणजेच ही वस्तू एका टेबलावर ठेवलेली आहे. काय बोलतो मी, हे टेबल आहे बघा, हा काय बोला मला, हा टेबल आहे, आहे ना, टेबल दिसतो ना.
टेबल. हो.
आणि या टेबलावर मी काय ठेवलं, एक पुस्तक ठेवलं.
पुस्तक.
हे किती दिवस असंच राहील, जोपर्यंत याला दुसरं बल कार्य करत नाही, म्हणजे याच्या बलामध्ये जेव्हा जोपर्यंत असंतुलितपणा येत नाही तोपर्यंत ते स्थिरच राहील की नाही.
जर हो.
हा, पण मी काय केलं, समजा या बलाला उचल, पुस्तकाला उचललं, घेतलं हातात, झालं त्याची गतिमान कार्य झालं, कळालं का.
हो.
पण जर समजा हे टेबल काढून घेतला तर काय होईल, ते खाली पडेल, पडेल की नाही.
खाली पडेल.
म्हणजेच हे झालं असंतुलित बल म्हणजे काय तुम्हाला आता कळलं असेल.
हो.
हा, चलो ठीक आहे. एखादी वस्तू, लक्ष द्या मी काय बोलतो, एखादी वस्तू काय गतीत आहे, गतीत आहे, हा, तर ती थांबते कशामुळे मला सांगा बरं, कोणतं बल त्याला म्हणतात, घर्षण बल.
हो. बलामुळे. घर्षण बल.
हा, कोणता तरी फोर्स लागेल तेव्हाच थांबल ना.
हो.
जर एखादी वस्तू गतीमध्ये आहे आणि त्याच्यावरचं पूर्ण बल जे लागायलंय घर्षण बल, ते त्याच्यावरचं नष्ट काढून घेतलं तर काय होईल, ती वस्तू गतीतच राहील ना, ती थांबणारच नाही.
ती वटेच. हा.
थांबवायचं असेल तर बल वापरावं लागेल की नाही.
वापरायला लागेल.
हा, चलो ठीक आहे. असो, आता आपल्याला काय घ्यायचं माहित आहे का की अं, संवेग, घर्षण बल म्हणजे काय कळालं का? घर्षण बल मग आता नाही कळालं, याचे उदाहरण राहिले ना. हा, तर घर्षण बल काय बघा, ते त्याच्यानुसार चालू शकतो. किंवा कॅरम बोर्ड असतो ना, कॅरम बोर्ड, त्या कॅरम बोर्डवर काय असतात, अशा सोंगट्या असतात, सोंगट्या असतात की नाही, त्या आता आपण टिचकी मारली की त्या जास्त वेगानं पळत नाहीत किंवा अडथळा यायला त्याच्यामध्ये, तर मग काय करतो हे घर्षण बल, घर्षण बल वाढलेलं असतं ना त्याचं, घर्षण बल जास्त वाढलं म्हणून जास्त वेगानं त्यात जाऊ शकत नाही, रुकतात, गती त्याच्या कमी होते ना.
हो. गोट्या. पावडर टाकतो. हो.
मग याचं घर्षण बल आपल्याला कमी केलं तर त्या वेगानं पळायला पाहिजे. म्हणून आपण काय टाक वापरतो, पावडर, एक एक पावडर भेटतं की त्याचं इथं टाकायचं की ते पावडर टाकलं की काय होतं, चोपडं होतं, ते जास्त गुळगुळीत होतं आणि मग त्या सोंगट्या पळू शकतात. काय काय बोलतो मी, कळतंय का तुम्हाला? हे सिंपल आहे, काय अवघड नाही, काय नाही.
हो सर.
तर हे असे तुम्हाला घर्षण बलाचे काय तर उदाहरण. अजून जे आपलं गावाकडे पाहिलं असेल तुम्ही हम्म की ज्या बैलगाड्या होत्या जुन्या, त्याच्यामध्ये त्या बैलगाड्यासोबत नेहमी काय राहायचा, नळा राहायचा. काय राहायचा मला बोला, नळा राहायचा.
नळा.
आणि त्याच्या नळ्यामध्ये असा एक तार आणि त्याच्याला गुंडाळलेला कपडा राहायचा, बरोबर आहे. तर हा काय करायचे, या नळ्यामधून त्या गाडीला बाजूलाच बांधलेला राहायचा, ते काढायचे आणि त्या चाकामध्ये तिच्यात टाकून त्याला ऑइलिंग करायचे त्याचं, म्हणजे त्याला वंगण राहायचं. ते काय राहायचं, वंगण.
वंगण.
का की बुवा घर्षण बल वाढल्यामुळं, घर्षण बल वाढल्यामुळं गाडी वेगानं पळते का ताकद जास्त लागणार, कळालं का?
हो.
हा.
पण जेव्हा आपण हे त्याच्या वंगण टाकू तेव्हा त्याचं काय होईल? घर्षण कमी होईल.
घर्षण कमी.
घर्षण बल कमी झालं, गती जास्त म्हणजे बल कमी लागेल गती चालायला.
कमी.
कळालं का?
हो.
किंवा आ कोणी डिझेल वापरतात, कोणी इतर तेल वापरतात, कोणी आपापल्या म्हणजे त्याला ग्रीसिंग करतं कोणी, आहे ना माहीत तुम्हाला सगळ्यांना,
हा.
हो.
इंजिनला मोटरला ग्रीसिंग करतात.
हो.
तर हे सगळे उदाहरणं घर्षण बलाच्या संदर्भातले आहेत, कमी जास्त करण्यासाठी. हा जर समजा आपण चालू शकतो तर घर्षण बल आहे म्हणून चालू शकतो, पण इथं सोंगटी पळवण्यासाठी घर्षण बल कमी केल्यानंतर वेगानं पळणार.
हा.
हे उलट सुलट जर असं लक्षात घ्या.
हो.
चलो ठीक आहे, घर्षण बल कळालं का मग?
हो.
मग आता बघू बघा <clears throat> जडत्व.
जडत्व.
आता जडत्व म्हणजे इनर्शिया. जडत्व म्हणजे काय असतं जडत्व?
इनर्शिया.
बघा, जडत्व म्हणजे कोणतीही गोष्ट ती काय म्हणते की मी गतीत आहे ना, तर मला काय करा, गतीतच राहू द्या, मला थांबवू नका. आणि एखादी वस्तू जर समजा एखादी वस्तू जर समजा ती गतीत नसेल, विरामावस्थेत असेल, तर ती काय म्हणते, मला विरामावस्थेतच राहू द्या, मला गतीत आणू नका. तुम्हाला अभ्यास एकदा का अभ्यासाच्या दूर गेले आणि बाहेर जर असं काय म्हणतं तुमचं मन, नाही आता अभ्यास नकोच, लय डोकं दुखायला म्हणता की नाही असं, म्हणजे तुम्हाला असं नको वाटत येतं.
हा.
पण एखाद्या वेळेस जर अभ्यासामध्ये तुमचं मन गुंतलं आणि अभ्यास करायला लागले, एकदा स्पीड घेतला, नाही अभ्यासाशिवाय काय खरं नाही बुवा, होतं की नाही असं?
हो.
हा.
म्हणजे एक लक्षात घ्या की जी वस्तू तुम्ही बसमध्ये बसले, बसमध्ये बसल्याच्या नंतर तुमचं शरीर असं म्हणतं, कोणतीही वस्तू बघा ना, की नाही मला आता बसूनच राहायचं, पण बस काय म्हणते, नाही मला निघायचंय, बस निघते, तुम्ही म्हणता बसून राहायचं म्हणून तुम्ही मागं ढकललं जाता. कळालं का?
हो.
हा.
हे जडत्वानुसार आहे. कशानुसार आहे?
जडत्व.
जडत्व.
जडत्वानुसार. किंवा तुम्ही एकदा गतीमध्ये आले ना, बसमध्ये बस धावायला लागली ना, तर तुमचं शरीर काय म्हणतं, आता मी गतीतच राहणार, आणि बस काय म्हणते, नाही मला थांबायचं.
थांबायचं.
तर त्यावेळेस काय होतं, तुमचं तोंड फुटून पुढे जातं.
हो.
आहे ना असं? लक्षात आलं का?
हो.
हा.
तर हे शरीर किंवा वस्तू असेल, एक बस असते बस, आणि बसच्या वर तुम्हाला सामान ठेवायचं असेल, काय म्हणतो मी, कळतंय का?
हो.
हा.
बसच्या वर जर सामान ठेवायचं असेल तर ते ड्रायव्हर कंडक्टर काय म्हणतात, बाबा पक्क बांधून घ्या बरं का, कारण जेव्हा बस वेगात जाईल तुमचं सामान खाली पडू नये. कळालं का मी काय बोलतो ते?
हा.
नाही तर सामान खाली जाईल ना पडून. तर हे वस्तू असो आता आपले शरीर असो, कोणती गोष्ट असो, ती काय म्हणते, मी जर स्थिर असेल तर मला स्थिरच राहू द्या ना, मला का पळवायले. किंवा एखादी वस्तू गतिमान आहे ना, तर गतिमान वस्तू काय म्हणते, मला गतीत राहू द्या ना, मला का थांबवायले. कळालं का?
हो.
हा.
तर हे जे काही असतो गुणधर्म वस्तूच्या अंगी, स्थिर असेल तर स्थिरच राहण्याचा, म्हणजे विराम असेल तर विरामच राहण्याचा, किंवा गतीमध्ये असेल तर गतीतच राहण्याचा, त्यालाच आपण म्हणतो इनर्शिया, म्हणजेच जडत्व.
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 काही अडचण, काही प्रॉब्लेम?
हा नाही.
काही प्रॉब्लेम नाही. आता एक आहे बघा संवेग. काय बोलतो मी?
संवेग.
एक आहे संवेग.
संवेग.
आता संवेग म्हणजे काय, लक्ष द्या.
एक वस्तू आहे, त्या वस्तूमध्ये जी गती सामावलेली आहे, काय बोलतो मी, वस्तूच्या वस्तुमानानुसार जी गती सामावली त्याला काय म्हणतो?
हो. हो. संवेग.
संवेग. म्हणजे सोपं सांगू का की वस्तूचा जो वस्तुमान आहे म्हणजे मास आहे आणि त्याचा वेग म्हणजे व्ही आहे, याचा गुणाकार म्हणजेच तुमचा काय असतं? संवेग असतो.
संवेग.
काय असतो?
संवेग.
संवेग असतो. काही प्रॉब्लेम, कोणाला काही अडचण असेल तर मला आताच सांगा, सगळ्या गोष्टी क्लिअर करतो बरं का.
नाही. हो.
कळतंय का सगळ्यांना काही प्रॉब्लेम?
नाही.
हा, जे काय अडचणी असतील सांगा. म्हणजे मास इंटू व्हेलोसिटी म्हणजे काय राहील तुमचा?
संवेग. संवेग.
संवेग राहील. तो पी न डिनोट करतो आपण, कळालं का?
येस.
म्हणजेच हे संवेग म्हणजे पी. काही अडचण, काही प्रॉब्लेम?
नाही.
Formula I M P, formula I M P.
I M P.
Numerical घेताना मग फटाफट तुम्हाला यायला पाहिजे, मग तिथं नाही अडखळले पाहिजेत. हं? गणित घेताना तिथं अडचण नाही आली पाहिजेत, हे महत्वाचं आहे. काही अडचण, काही प्रॉब्लेम इथपर्यंत?
नाही.
काही सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या?
Yes sir.
आता याच्यानंतर न्यूटनचे पहिला लॉ, दुसरा लॉ, तिसरा लॉ जे आहेत हे न्यूटनचे गतिविषयक तिन्ही नियम आपण पुढच्या लेक्चरमध्ये क्लिअर करू. काही प्रॉब्लेम हां जर असेल तर सांगा आणि नोंद घ्या याची.
नाही. Yes sir.